मस्त हिवाळा सुरू झालाय, त्यात हलकी हलकी गुलाबी थंडी देखील पडायला सुरुवात झाली आहे. गुलाबी थंडी घेऊन आले आहेत या आठवड्यातील नवीन चित्रपट. मी असे का म्हणत आहे, व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की कळेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी रेशम. मूड फ्रेश करणाऱ्या marathimoodमध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. गुलाबी थंडी बरोबर रांगड्या प्रेमाची भन्नाट कथा सांगणारा नाद the hard love चित्रपट 15 नोव्हेंबरला तुमच्या भेटीला येत आहे. यात दमदार आणि रोमॅन्टिक डायलॉग्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
तुला पाहिले आणि मी माझा उरलो नाही.
जोडीला लाल मातीतले ॲक्शन सीन्स नजर खिळवून ठेवतील. गाण्यांची झलक ट्रेलरमध्ये पाहायला मिळत आहे.
पठाराच तू रान वाटते ग.
त्यात पण रोमॅन्टिक सीन्सही लक्ष वेधतायत. नाद the hard love या चित्रपटात हार्ड लव्ह म्हणजेच खरंखुरं प्रेम काय असतं हे पाहायला मिळणार आहे. आता चित्रपटामध्ये कोणते कलाकार आहेत ते पाहू. लागीर झालं जी या मालिकेत भैया साहेब हे खलनायकाचे पात्र साकारत घराघरात पोचलेला अभिनेता देवमाणूस फेम किरण गायकवाड मुख्य भूमिकेत आहे. चित्रपटात उदय माने हे पात्र त्याने साकारले. सध्या दिशाहीन असलेल्या अनेक तरुणांपैकी हा एक तरुण आहे. त्याला समाजासाठी काम करायचं आहे, पण ते कसं करायचं आणि नेमकं काय काम करायचं हेच त्याला माहिती नाहीये. त्याच्या मते तो समाजसेवक आहे, पण नक्की तो काय समाजसेवा करतो हे कोणी विचारलं तर त्याला उत्तर देता येत नाही. अशी या तरुणाची अवस्था दाखवण्यात आली आहे. किरणच्या जोडीला सपना माने ही नवोदित अभिनेत्री दिसणार आहे. एक तरुणी उदयच्या आयुष्यात येते आणि आयुष्यात आल्यावर त्याच्यात कसा बदल होत जातो हे या चित्रपटातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या दोघांसोबत यशराज डिंबळे, तानाजी गलगुंडे, किरण माने, विजय पाटकर, जयवंत वाडकर अशा कलाकारांच्या यात प्रमुख भूमिका आहेत. प्रकाश पवार यांचं दिग्दर्शन तर संजय पगारे आणि रुपेश दिनकर चित्रपटाचे निर्माते आहेत. गीत लेखन वैभव देशमुख आणि विनायक पवार यांनी केलंय, तर संगीत पंकज पडघन यांनी दिलंय. या आठवड्यात हा चित्रपट सिनेमागृहात येणार आहे, तर नक्की हा चित्रपट पहा. आता दुसरा कोणता चित्रपट प्रदर्शित होणार आहे ते पाहू. कधी तिखट, कधी आंबट, कधी खारट, कधी गोड, झणझणीत, कुरकुरीत, चवदार कोणता पदार्थ असू शकतो हा? सांगू शकता का तुम्ही? आठवत आहे की नाही? चला अजून एक हिंट देते. मुलींचा सर्वात जास्त आवडता पदार्थ कोणता? आठवले ना? हो हो, पाणीपुरीच. आता तुम्ही विचार करत असाल हे पाणीपुरीचे वर्णन काय मध्ये सुरू, तर सहजीवनाची चटकदार गोष्ट सांगणारा पाणीपुरी नावाचा चित्रपट येत्या आठवड्यात तुमच्या भेटीला येतोय. पती पत्नी हे एक सुंदर नातं, आयुष्यभर एकत्र राहण्याचं, बंधनाचं आणि प्रेमाचं नातं. पण हे नातं कधी टिकतं तर कधी टिकत नाही.
पती पत्नीचे नाते आणि त्यांच्यात होणारे वाद लवकर सोडवले गेले नाहीत की हेच वाद कौटुंबिक न्यायालयापर्यंत येऊन पोहोचतात. वेस्टर्न कल्चरचा परिणाम हाच की घटस्फोटाचं वाढलेलं प्रमाण. अक्षरशः छोट्या मोठ्या कारणांवरून जोडपी घटस्फोट घेताना दिसतात. पती पत्नीच्या नात्यातील वाद आणि त्यांच्यात घरच्यांचा होणारा हस्तक्षेप याबद्दलचे संपूर्ण वास्तव या चित्रपटात मांडण्यात आले. तसेच आयुष्याचा समतोल साधायचा असेल तर असे दोन परस्पर विरुद्ध भिन्न स्वभावाची व्यक्तिमत्व एकत्र असणं ही देखील सहजीवनाची गरज असते. सहजीवनाची ही गंमत उलगडणारा, लज्जतदार नात्याची चटकदार गोष्ट सांगणारा पाणीपुरी चित्रपट आपलं मनोरंजन नक्कीच करेल. SK production निर्मित रमेश चौधरी यांचे लेखन दिग्दर्शन तर संजीव कुमार अग्रवाल या चित्रपटाचे निर्माते आहेत. सहनिर्माते चंद्रकांत ठक्कर, अनिकेत अग्रवाल आहेत.
सर, मला सुरुवातीला हे सांगा की पाणीपुरी हे नाव म्हणजे वेगळंच नाव आहे, असं नाव चित्रपटाला एखाद्या आपण देऊ शकतो हे खरंच म्हणजे आपण विचारही नाही करू शकत.
रिस्क. <laughs>
तर त्याच्याबद्दल काय सांगाल? मला म्हणजे उत्सुकता आहे ऐकायची की चित्रपटाला पाणीपुरी नाव कसं दिलं?
अच्छा, पाणीपुरीमध्ये कसं सगळं संपूर्ण गोष्टी मिक्स असतात, तिखट, आंबट, गोड आणि असं मसालेदार पुरी असते. तसा आमचा cinema आहे, जो मसालेदार cinema आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील, त्याचबरोबर नात्यांची गंमत पाहायला भेटते, असा तो cinema आहे. आता संसार म्हटलं की कसं थोडंसं जास्त तिखट झालं किंवा काय झालं तर ती पुरी फुटती. तसंच आपल्या आयुष्यामध्ये नवरा बायकोच्या नातेसंबंधांचं असतं, थोडंसं एक हातच्या पुढे गेलं किंवा थोडंसं बाहेर गेलं तर संसार तुटू शकतो. तर तोच आम्ही प्रांजळपणे प्रामाणिकपणे दाखवायचा प्रयत्न केला की संसार हा पाणीपुरीसारखा असतो, थोडासा आंबट आणि थोडासा गोड, त्याला जपलं आणि चवीचवीने हे केलं तर तो आयुष्यभर टिकून पुरतो. तर तीच गोष्ट आपण आयुष्यात साधायची असती, ती सांगण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
आता चित्रपटात कोणते कलाकार आहेत ते पाहू. मकरंद देशपांडे, ऋषिकेश जोशी, विशाखा सुभेदार, सायली संजीव या कलाकारांच्या मुख्य भूमिका असून आपल्या विनोदाच्या भन्नाट टायमिंगने रसिकांना खळखळून हसवणारे अभिनेते भारत गणेशपुरे, प्राजक्ता हनमघर, बिनधास्त आणि मिश्किल स्वभावाने आपली प्रत्येक भूमिका गाजवणारे ऋषिकेश जोशी, त्यांच्या जोडीला सुंदर अभिनेत्री प्रतीक्षा जाधव, वेगवेगळ्या कलाकृतीच्या माध्यमातून सातत्याने नवं करून पाहणारा अभिनेता कैलास वाघमारे, त्याच्या जोडीला हास्यजत्रा फेम अभिनेत्री शिवाली परब, सोबत सचिन बांगर, अनुष्का पिंपुटकर हे दोन नवे तरुण चेहरे यात धमाल करणार आहेत. या मराठी चित्रपटात तब्बल एक नाही तर 4 नव्या जोड्या प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकत्र काम करणाऱ्या या कलाकारांची पडद्यावरील नवी केमिस्ट्री तुमचं नक्कीच मनोरंजन करेल. जशी पाणीपुरीची चव आपल्याला कायम आवडते तसेच या चित्रपटाची चव देखील आवडेल का, हे तर 15 नोव्हेंबरला चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल. पण आजच्या पिढीला नातं काय आहे, लग्न काय आहे हे समजण्यासाठी हा चित्रपट पाहण्याची गरज आहे. तर या आठवड्यात प्रदर्शित होणारे हे चित्रपट, तुम्ही कोणता चित्रपट पाहणार कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.